नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही बातमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण ही बातमी व्हायरल करत आहोत. तर चला पाहूया मुख्य बातमी. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण बातमी आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण आदेश. सर्वोच्च न्यायालयाचा कर्मचाऱ्यांसाठी काय आदेश आहे? या निर्णयाचा कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे? या निर्णयाचा कोणत्या कर्मचाऱ्याला तोटा होणार आहे? चला तर पाहूया उपरोक्त प्रश्नाच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट मत नोंदवले आहे. सरकारी कर्मचाऱ्यावरील खटला चालवण्यासाठी पूर्ण पूर्व परवानगी घेणे अनिवार्य आहे, परंतु संरक्षण भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी नाही. सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय असून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी संरक्षणही दिले असून भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण दिले नाही. करिता सर्वोच्च न्यायालयाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात खटला चालवण्यासाठी पूर्ण परवानगीची किंवा पूर्व परवानगीची गरज असल्याचे स्पष्ट केले. तथापि संरक्षण भ्रष्ट अधिकाऱ्यांना लागू होणार नाही असेही न्यायालयाने ठामपणे म्हटले. काय आहे प्रकरण? राजस्थान उच्च न्यायालयाने एका प्रकरणात निर्णय दिला होता की सरकारी कर्मचाऱ्यावर खटला चालवण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची पूर्व परवानगी आवश्यक आहे. हे प्रकरण जमिनीशी संबंधित गैरव्यवहाराशी संबंधित होते. त्यात एका सरकारी लिपिकावर आरोप लावण्यात आला होता आणि याचिकाकर्ता महिलांनी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाला आव्हान दिले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करत सरकारी संरक्षण सरकारी कर्मचाऱ्यांना संरक्षण देण्याचा निर्णय कायम ठेवला. कलम एकशे सत्त्याण्णव अंतर्गत संरक्षण. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे सत्त्याण्णव नुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध खटला चालवण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक आहे, परंतु संरक्षण फसवणूक, लाचखोरी, रेकॉर्डमध्ये छेडछाड करणे, गबन करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना नाही, असे स्पष्ट न्यायालयाने म्हटले. महत्वाचे निरीक्षणे न्यायालयाने नोंदवली. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या अधिकृत कर्तव्य पार पाडताना त्रास होऊ नये यासाठी संरक्षण देण्यात येत आहे. मात्र भ्रष्ट, लाचारखोर, लाचारी आणि फसवणुकीच्या संदर्भातील प्रकरण हे सर्वोच्च न्यायालयात संरक्षण लागू होणार नाहीत. अशा गंभीर गुन्ह्यासाठी दोषींना कोणतेही संरक्षण मिळणार नाही असे स्पष्ट केले. या निर्णयाचा परिणाम अत्यंत महत्त्वाचा झाला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय दिलासादायक आहे, कारण प्रामाणिकपणे काम करणाऱ्या विनाकारण कर्मचाऱ्यांना त्रास दिला जाणार नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी हा निर्णय धोक्याचा इशारा ठरेल, कारण त्यांना संरक्षण मिळणार नाही. न्यायालयाने स्पष्ट केले की अधिकृत कर्तव्य पार पाडताना केलेल्या गुन्ह्यासाठी संरक्षण असेल तर गंभीर गुन्ह्यासाठी कुठलेही संरक्षण नसेल. आणि अशा प्रकारचं हे संपूर्ण भारतभर प्रकरण गाजलं. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे आणि आपणास आवडल्यास इतरांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो धन्यवाद. Thank you very much.